ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अ, जरा वेगळ्या पण महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो.
प्रार्थना आणि तिची परिणामकारकता. म्हणजे आपण प्रार्थना करतो, पण सगळ्याच इच्छा पूर्ण का होत नाहीत?
हां, अनेकांना पडणारा प्रश्न आहे.
बरोबर. यासाठी आपण श्रीअरविंद यांच्या प्रार्थनेचे मर्म यातील विचारांचा आधार घेऊया. बघूया ते काय म्हणतात.
हं, प्रार्थना ही तशी खूप म्हणजे वैश्विक गोष्ट आहे, जगभर लोक करतात.
हो ना.
पण ती कशी काम करते किंवा तिचा स्वरूप काय हे समजून घेणं थोडं गुंतागुंतीचं आहे.
हं. अगदी.
श्रीअरविंद नेमकं याच मुद्द्यावर बोलतात. ते प्रार्थनेकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन देतात आपल्याला.
आणि ते सुरुवातीलाच एक मोठा मुद्दा मांडतात. म्हणतात की फार थोड्या प्रार्थनांना प्रतिसाद मिळतो, सगळ्यांना नाही.
बरोबर, हाच तर कळीचा मुद्दा आहे. आणि याचं कारण देताना ते एक महत्वाची गोष्ट सांगतात. प्रार्थना म्हणजे काही म्हणजे आपण मागणी टाकली आणि लगेच मिळाली असं यंत्र नाहीये.
अच्छा, म्हणजे देवाणघेवाण नाहीये ती.
देवाणघेवाण नाही. जसं आपण बटन दाबलं आणि लाईट लागली तसं नाहीये हे. प्रार्थनेची प्रक्रिया खूप वेगळी आहे, सूक्ष्म आहे.
बरं, मग हा यांत्रिक व्यवहार नाही हे कळलं, पण मग इच्छा पूर्ण न होण्यामागे आणखी काय कारण असू शकतं? श्रीअरविंद अजून काही सांगतात का?
हो, इथेच तर खरी गंमत आहे. ते एका मोठ्या म्हणजे एका व्यापक चित्राकडे आपलं लक्ष वेधतात. ते म्हणतात की एकाच वेळी जगातले सगळे लोक कितीतरी वेगवेगळ्या आणि अनेकदा परस्पर विरोधी गोष्टी मागत असतात.
परस्पर विरोधी कसं काय? आता बघा ना.
समजा दोन देश युद्ध करत आहेत. दोन्हीकडचे लोक विजयासाठी प्रार्थना करत असतील किंवा एकाच नोकरीसाठी शंभर लोक अर्ज करतात आणि सगळेच देवाला म्हणतात की मला मिळू दे.
बरोबर. हो.
आता विचार करा, जर देवाने या सगळ्या एकमेकांच्या अगदी विरुद्ध असलेल्या प्रार्थना एकाच वेळी मान्य केल्या तर काय होईल?
म्हणजे सगळा गोंधळ उडेल, अव्यवस्था होईल.
नेमका हाच शब्द, गोंधळ. श्रीअरविंद म्हणतात की जर या सगळ्या परस्पर विरोधी मागण्या पूर्ण करायच्या ठरवल्या तर ईश्वरी व्यवस्थेत किंवा वैश्विक सुसंवादात एक प्रकारचं गोंधळच निर्माण होईल.
म्हणजे ताळमेळच राहणार नाही.
अजिबात नाही. सगळा कारभारच विस्कळीत होईल. याचा अर्थ काय होतो की प्रार्थनेला मिळणारं उत्तर हे फक्त आपल्या वैयक्तिक इच्छेवर अवलंबून नाही.
हम्म.
त्यामागे एक मोठी सुसूत्रता आहे, एक व्यापक विचार आहे.
अच्छा, म्हणजे आपल्या मागणीचा इतरांवर किंवा एकूण व्यवस्थेवर काय परिणाम होईल याचाही विचार असतो का?
अगदी.
असं म्हणायला हरकत नाही. वैयक्तिक इच्छेपेक्षा कदाचित त्या मोठ्या व्यवस्थेचा समतोल जास्त महत्वाचा ठरतो.
आणि म्हणूनच कदाचित
म्हणूनच श्री अरविंद मानवी इच्छांमधल्या अंगभूत विरोधाभासाबद्दल बोलतात. म्हणजे आपल्याच मनात अनेकदा परस्पर विरोधी इच्छा असतात.
हो, खरंय ते.
हा, आपल्या स्वभावाचाच भाग आहे. त्यामुळे सगळ्या इच्छा जशाच्या तशा पूर्ण होणं हे व्यावहारिकदृष्ट्याही शक्य नाही.
तर श्रीअरविंदांच्या या विचारातून दोन मुख्य गोष्टी स्पष्ट होतात. एक, प्रार्थना म्हणजे काही मागणी पुरवणारा यंत्र नाहीये.
बरोबर.
आणि दुसरं, आपल्या इच्छांमध्येच इतका विरोधाभास असतो की सगळ्या एकाच वेळी पूर्ण झाल्या तर गोंधळ होईल.
हम्म, या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. पण मग
मग प्रश्न उरतोच.
की जर प्रार्थना म्हणजे फक्त मागण्यांची यादी नाही, देवाणघेवाण नाही, तर मग प्रार्थनेचा खरा अर्थ काय? तिचा उद्देश काय?
श्री अरविंदांच्या विचारानुसार काय असू शकेल?
कदाचित कदाचित ती स्वतःला ईश्वरीय इच्छेशी जोडण्याचा एक मार्ग असेल किंवा आत्मिक शांतता मिळवण्यासाठी.
स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवण्यासाठी.
अगदी, स्वतःला उन्नत करण्यासाठीची एक साधना. बाह्य परिस्थिती बदलण्यापेक्षा आपल्या आत बदल घडवणं हा उद्देश असू शकतो.
खरंच आहे. म्हणजे प्रार्थना म्हणजे केवळ मागणी नाही, तर त्याहीपेक्षा काहीतरी खोल आहे, यावर विचार करायला हवा.
नक्कीच. प्रार्थनेचं हे स्वरूप समजून घेणं, त्यावर चिंतन करणं महत्वाचं ठरेल.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.